महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री जेवण करून दोघे निवांत झोपण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. आपण मरणार आहोत याची त्यांना जाणीवही नव्हती. प्रत्यक्षात रात्री 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराबाहेर कसल्या तरी हालचाली झाल्या. बायकोला जाग आली आणि तिने पतीलाही उठवलं. त्यानंतर पतीने दार उघडलं तेव्हा त्याला घराला आग लागल्याचे दिसले. लगेच गेट उघडून बाहेर पडण्याचा दोघांनीही प्रयत्न केला. मात्र घराचे गेट बाहेरून बंद होते. कोणीतरी जाणून बुजून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मात्र कसा तरी जीव वाचवण्यासाठी त्याने घरातून पळ काढला. महाराष्ट्रातील भिवंडीतील निजामपुरा पोलीस स्टेशन परिसरात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. आसिफ कुरेशी आणि फरहीन कुरेशी असे पीडित दाम्पत्याचे नाव आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचून तपास केला. पोलिसांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली. या दाम्पत्याने पोलिसांना सांगितले की 3 महिन्यांपूर्वी त्यांचे मेहुणे तौकीरसोबत भांडण झाले होते. आसिफच्या पत्नीच्या वडिलांना मेहुण्याने मारहाण केली होती. त्यानंतर त्यांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. आरोपी मेहुणा केस मागे घेण्याची धमकी देत होता. 2 दिवसांपूर्वी आरोपीने पीडितेच्या कुटुंबियांना धमकावले होते. केस परत घ्या नाहीतर आम्ही तुला जाळून टाकू, अशी धमकी त्याने दिली होती.